जालन्यात मतदान प्रक्रिया शांततेत सुरू झालेली आहे. जालना एकशे एक विधानसभा मतदार केंद्रावर शांततेत मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. सर्व मतदान केंद्रावर काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व ठिकाणी चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मतदान मतदार जागृत झाला आहे. हे मतदार हा आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी स्वतः बाहेर पडत असल्याचे चित्र दिसत आहे. आमदार कैलास गोरंट्याल यांनी आपल्या सहकुटुंबासह आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी कैलास गोरंट्याल यांनी सांगितले की मतदार हा माझ्या हा केलेल्या विकास कामांचा नक्कीच कौल देतील. जनतेचा जनतेला माहीत आहे हे आता सेठ है तो सेफ है, यासाठी जनता आता माझ्याच बाजूने उभी असल्याचे यावेळी विश्वास गोरंट्याल यांनी केला आहे. राज्यात एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी महाविकास आघाडीच्या जागा निवडून येतील असाही ठाम विश्वास त्यांनी आज यावेळी सांगितले आहे.
सर, सकाळी सकाळी मतदान केलेलं आहे. कसं वातावरण मतदारसंघामध्ये वाटतंय, राज्यामध्ये वाटतंय?
हे बघा, सध्या सकाळपासून लाईन फार मोठ्या प्रमाणात लागलेले आहे. म्हणजे असं मला वाटतं की सत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान होणार आहे आणि याचा संपूर्ण फायदा आमच्या पार्टीलाच होणार आहे. आणि शंभर टक्के जालन्याची जनता मी जे काम केलं त्याच्यावर मला आज मतदान देणार आहे. मी एकच सांगतो की मी काम करणारा माणूस आहे आणि कॉमन मॅन आहे, म्हणून लोक माझ्याकडं अट्रॅक्ट होतात आणि माझ्या माझ्या निशाणीला मतदान करतात.
अ, सकाळपासून आम्ही बघतोय सगळीकडेच जवळपास शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये स्वतःहून लोक मतदान केंद्रावर येत आहेत. सा सकाळी साडेसहा वाजेपासून अ, पासून लोक मतदान केंद्रावर येत आहेत. त्यांना बोलावं लागत नाही आहे. हा कौल कोणाच्या बाजूने वाटतोय?
नाही, मी तेच म्हणतो ना की सेठ आहे तर सेफ आहे. लोकांना माहीत पडलं जर मी निवडून आला तर जालन्याचं भविष्य चांगलं राहील, डेव्हलपमेंट होईल आणि दहशतमुक्त होईल. नाही, लोकांना हे पण माहीत पडलं की जर चुकीचा निर्णय झाला काही तर त्यांना पाच वर्ष वनवास भोगावा लागला, म्हणून लोक सकाळपासून आलेले आहे
कोणाच्या बाजून कौल वाटतोय तुम्हाला?
माझ्या वाचून.
अ, काल तुमच्या एका कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याचा आरोप आहे.
हो हो
अ, या संदर्भात खोतकर साहेबांना आम्ही विचारलेलं आहे, तर ते म्हणाले की माझा मुलगा सुद्धा त्या कार्यकर्त्यांना भेटून आलेला आहे.
हां,
ते
हे बघा, ते तुम्हाला माहीत आहे ना, म्हणजे चादर में लपेट के मारने वाले लोग आहे. आणि तसा प्रकार झालेला. आता उद्या आज मीटिंग आहे म्हणून आम्ही काही म्हणजे आम्हाला एज्युटेशन करायचं होतं जालना बंद, पण आता इलेक्शन आहे म्हणून गप्प बसलो. आज पाच पाच वाजेनंतर आम्ही करणार आहे, एस पी कलेक्टर जे त्यांना निवेदन त्यांना आरोपीला अटक करण्यासाठी सांगणार आहे.
जिल्ह्यातील वातावरण कसं असेल?
जिल्ह्यातील वातावरण मी बोलतो महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मतदान चालू
हं. जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात किती जागा महाविकास आघाडीच्या येतील?
आहे. टोटल जर आम्ही बघितलं तर एकशे ऐंशीपर्यंत आमची आमची जागा जाणार, एकशे ऐंशी आमदार महाविकास आघाडीचे होणार.
अ, मराठा समाज आणि ओबीसी समाज दोघांचेही आंदोलनं जिल्ह्यामध्ये झालेले आहे. अ, राज्यामध्ये देखील याचा काही फायदे तोटे आपल्याला पाहायला मिळाले. तुम्हाला असं वाटतं लोक विकासाच्या बाजूने जातील की कसं?
मी मी त्यात काही कॉमेंट्स करू शकत नाही.
ओके.
ठीक.